मित्रांनो, भाजपचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला. आता भारतीय जनता पार्टीत एक माणूस एक पद हा असा नियम आहे. त्यामुळे आता चंद्रशेखर बावनकुळे यांना आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा हा द्यावा लागू शकतो. आणि जर चंद्रशेखर बावनकुळे यांनी जर प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला तर भाजपचा नवीन प्रदेशाध्यक्ष नेमका कोण होईल अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात ही रंगली आहे. त्यासोबतच भाजपच्या नवीन प्रदेशाध्यक्ष पदासाठी सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण आणि प्रवीण दरेकर यांच्या नावाची चर्चा ही मोठ्या प्रमाणात होत आहे. मात्र मित्रांनो, या तिघांच्या नावापेक्षा एक नाव असं आहे की त्या नावाची चर्चा तर जास्त प्रमाणात नाही, मात्र हे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी प्रबळ दावेदार हे असू शकते. आता ते नाव कुठलं, तर ते नाव आहे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद मतदारसंघाचे सलग 5 वेळचे आमदार संजय कुटे यांचं. आता मित्रांनो, संजय कुटे हे नेमके कोण आहेत, त्यांची राजकीय पार्श्वभूमी नेमकी कशी आहे हे आता आपण पहिले जाणून घेऊया. मित्रांनो, संजय कुटे हे जळगाव जामोद या मतदारसंघाचे सलग 5 वेळचे आमदार. तसेच संजय कुटे हे ओबीसी समाजातून येतात. त्यांच्या मागं पश्चिम विदर्भातील बऱ्यापैकी ओबीसी समाज हा संजय कुटे यांच्या मागं आहे. संजय कुटे यांचा अकोला व बुलढाणा जिल्ह्यावर चांगल्या प्रकारे त्यांचा होल्ड आहे. बुलढाणा व अकोला जिल्ह्यातील 12 मतदारसंघांवर त्यांचा चांगल्या प्रकारे प्रभाव आहे. संजय कुटे यांनी यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळात काही वेळासाठी कामगार कॅबिनेट मंत्रिपदी काम हे केलेलं आहे. तसेच संजय कुटे यांनी भाजपचे प्रदेश सरचिटणीस म्हणून हे काम हे केलेलं आहे. मित्रांनो, यावर्षी ज्या लोकसभा निवडणुका ह्या पार पडल्या, ह्या लोकसभा निवडणुका भाजपला आणि महायुतीला अत्यंत कठीण गेल्या. मात्र या कठीण परिस्थितीतही संजय कुटे यांनी अकोला व बुलढाणा या दोन्हीही लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या जागा या निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका ही पार पाडली. अकोल्यात भाजपचे अनुप धोत्रे हे निवडून आले, तर बुलढाण्यात शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे निवडून आले. आता यांच्या मागं सर्व ओबीसी मतांची फौज ही उभी करण्यात संजय कुटे यांचं महत्त्वाचं योगदान आहे. तसेच मित्रांनो, जे शिंदेचं बंड झालं होतं या बंडात पण संजय कुटे यांचं महत्त्वाचं योगदान होतं. संजय कुटे हे या बंडाच्या वेळी शिंदेसोबत जे आमदार आले होते त्या आमदारांसोबत ते नेहमी संपर्कात होते. त्या आमदारांसोबत संजय कुटे हे गुवाहाटीला पण होते. म्हणून हे बंड यशस्वी करण्यात संजय कुटे यांचं महत्त्वाचं योगदान आहे. त्यासोबत मित्रांनो, यावर्षी विधानसभेच्या निवडणुका या पार पडल्या.
आणि मित्रांनो, पश्चिम विदर्भात भाजपच्या विरोधात बऱ्याचशा बंडखोऱ्या होण्याचा अंदाज हा होता. मात्र ह्या बंडखोऱ्या होण्याच्या अगोदरच या बंडखोऱ्या शमवण्याचं काम हे संजय कुटे यांनी या विधानसभेत केलं. आता आपल्याला उदाहरण घेता येईल अकोट विधानसभा मतदारसंघाचं. मित्रांनो, अकोट विधानसभा मतदारसंघात भाजपचे प्रकाश भारसाकडे हे आमदार होते आणि मित्रांनो, याच मतदारसंघातून प्रहारचे प्रदेशाध्यक्ष अनिल गावंडे येतात. अनिल गावंडे यांनी 2019ला अपक्ष निवडणूक लढवून सुमारे 28,000 एवढं मताधिक्य हे प्राप्त केलं होतं. आता यावेळेस पण अनिल गावंडे हे निवडणूक लढवणार अशी चर्चा ही होती आणि अनिल गावंडे पण निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. मात्र संजय कुटे यांनी कुठंतरी मध्यस्थी केली, अनिल गावंडे यांचं मन हे वळवलं व अनिल गावंडे यांना प्रहारमधून भाजपात सामील केलं. अनिल गावंडे यांचा भाजपात पक्ष प्रवेश केला आणि त्यांना भाजपचं प्रदेश उपाध्यक्ष करण्यात संजय कुटे यांची महत्त्वाची भूमिका होती. त्यामुळेच अनिल गावंडे यांचं बंड शमवल्यामुळे प्रकाश भारसाकडे यांचा मार्ग सुकर झाला आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत प्रकाश भारसाकडे यांचा 20,000 मतांनी विजय झाला. आता या विजयात सर्वात मोठं जर कुणाचं योगदान असेल तर ते होतं संजय कुटे यांचं. आणि त्यासोबतच संजय कुटे हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत नजीकचे म्हणून त्यांची ओळख आहे. आता मित्रांनो, ही सर्व पार्श्वभूमी पाहिली आणि त्यासोबतच काँग्रेसचा विदर्भात मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे, म्हणून काँग्रेसला विदर्भातीलच नेत्याने जर आव्हान दिलं आणि त्यातही जर ओबीसी नेता असला तर याचा फायदा हा मोठ्या प्रमाणात भाजपला होऊ शकतो. म्हणून कुठं त्यामुळेच मित्रांनो, सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण आणि प्रवीण दरेकर यांचं नाव वगळून भारतीय जनता पार्टी ही संजय कुटे यांना प्रदेशाध्यक्ष हे करू शकते. आता मित्रांनो, या संबंधी तुमचं मत काय? मित्रांनो, संजय कुटे हे खरोखरच भाजपचे नवीन प्रदेशाध्यक्ष हे होऊ शकतात काय, हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.